श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील येणाऱ्या चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी ही मंगळवार चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवसाचे वेगळेच एक वेगळेच महत्त्व आहे. या दिवशी भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. तर या दिवशी पूजा कशी करायची, हे व्रत कसं करायचं, या दिवसाचं महत्त्व हे काय, हे मी तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वैकुंठ चतुर्दशीचा दिवस हरिहर भेट म्हणून साजरा केला जातो. हरी म्हणजे भगवान विष्णू आणि हर म्हणजे भगवान शंकर. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, देवशयनी म्हणजे आषाढी एकादशीला आपला चातुर्मास सुरू होतो. या दिवशी या दिवसापासून भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात. मग त्यांच्या अनुपस्थितीमध्ये ह्या विश्वाचा कारभार भगवान शंकर सांभाळत असतात. मग आजच्याच दिवशी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर हे भगवान विष्णूंकडे जाऊन त्यांचा कारभार हे त्यांच्याकडे सोपवतात आणि परत कैलास पर्वतावर तपस तपश्चर्येसाठी निघून जातात अशी मान्यता आहे. याच दिवशी हरिहर भेट होते, म्हणजे भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची भेट होते. ती भेट वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी साजरी केली जाते आणि हेच या दिवसा दिवसाचं वैशिष्ट्य असतं. वैकुंठ चतुर्दशीला अजून एक परंपरा आहे जी बऱ्याच ठिकाणी पाळली जाते. महाभारत युद्धात ज्यांचा मृत्यू झाला होता त्यांचं श्राद्ध हे वैकुंठ चतुर्दशीला भगवान श्रीकृष्णांनी केलं होतं. म्हणून अजूनही बऱ्याच ठिकाणी या दिवशी श्राद्ध करणे किंवा पितृतर्पण करणे हे चांगलं समजलं जातं. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णूंनी काशी येथे भगवान शंकरांना एक हजार कमळ वाहण्याचा संकल्प केला. भगवान महादेवांनी विष्णूंची भक्ती पाहण्यासाठी त्या त्यातनं एक कमळ कमी केलं. यावरून भगवान विष्णूंनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्धार केला. त्यावेळेस भगवान महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूंना वर दिला की कार्तिक महिन्यातील चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी म्हटले जाईल आणि असाही वर दिला की या दिवशी भगवान विष्णूंचीही पूजा केली जाईल. जो कोणी हे वैकुंठ चतुर्दशीचं व्रत करेल त्याला वैकुंठ प्राप्ती होईल. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंची पूजा अर्चा केली जाते. विष्णू सहस्त्रनाम वाच वाचलं जातं, विष्णूंचं नामस्मरण केलं जातं. जेवढी सेवा होईल ती तेवढी विष्णूंची सेवा केली जाते. त्यासोबतच विष्णूंच्या सेवेसोबतच भगवान शंकरांचीही पूजा अर्चा या दिवशी केली जाते. भगवान शिवांची पूजा केल्याने आपल्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. पुराणानुसार असं देखील मानलं जातं की याच दिवशी शिवाने भगवान विष्णूंना सुदर्शन चक्र दिलं होतं.
असं मानलं जातं की या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू हे एकाएक एकाएक आहेत, त्यामुळे या दिवशी या दोघांचीही पूजा केली जाते. असं मानलं जातं की या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू हे एकाएक रूपात असतात, त्यामुळे या दिवशी ह्या दोघांचीही पूजा केली जाते. आता पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला संध्याकाळी दिवे लावायचे. दिवे लावताना तुम्ही तीन ठिकाणी तर नक्कीच दिवे लावा. पहिला देवासमोर, दुसरा तुळशीसमोर आणि तिसरा तुम्हाला दारात लावायचे. दारात लावताना तुमच्याकडे समजा आता दिवा नसेल तर तुम्ही पंतीत जरी लावला तरी चालेल. लावतानाच तुम्ही असं जास्त तेल दिव्यात घाला की जेणेकरून रात्री बारा एक वाजेपर्यंत तो दिवा चालू राहील, कारण की आपल्याला या दिवशी पूजा करताना ही रात्री बारा वाजता करायची, त्यामुळे शक्यतो रात्री बारा साडेबारा पर्यंत दिवा चालू राहील असाच दिवा लावा. जर दिवा छोटा असेल तर मग तुम्हाला सारखं सारखं त्यात तेल कमी झालं की तेल घालावं लागेल. आता आपल्याला रात्री बारा वाजता पूजा करताना आपल्याला भगवान विष्णूंची आणि भगवान शंकरांची या दोघांची पण पूजा करायची. तर पहिल्यांदा मी तुम्हाला भगवान शंकरांची कशी पूजा करायची ते मी तुम्हाला सांगते. वर्षभर ना आपण भगवान शंकरांना बेल वाहतो आणि भगवान विष्णूंना तुळस वाहतो, पण ह्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांना तुळस व्हायची आणि भगवान विष्णूंना बेलपत्र व्हायचे. रात्री बारा वाजता तुम्हाला बसताना पहिले आसन घ्यायचंय, नंतर दिवा अगरबत्ती लावायची, मग शंकराची पिंड किंवा महादेवाची पिंड तुम्हाला ताम्हणात घ्यायची, मग तिला तुम्ही अभिषेक करायचा आहे. तुम्ही पाण्याने पण करू शकता, नाहीतर पंचामृत असेल तरी केलं, पंचामृताने केला तरी चालेल. पंचामृताने अभिषेक करताना पहिले पाण्याने, मग पंचामृत आणि परत पाणी असं तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मग ती पिंड छान स्वच्छ कापडाने पुसायची आहे आणि मग ती देवघरात किंवा तुम्हाला सेपरेट पाटावर मांडायची असेल तरी तुम्ही मांडू शकता. मग ती पूजा पिंड तुम्हाला ठेवायची, त्याला छानपैकी भस्म वगैरे लावायचंय, धूपदीप ओवाळायचंय आणि मग तुम्हाला त्या पिंडीला तुम्हाला तुळस तुळशीचं पान व्हायचंय. तर तुळशीचं पान वाहताना तुम्ही एक, तुमच्याकडे एक असेल तर एक सुद्धा वाहू शकता, नाहीतर अकरा, एकवीस, एकशे आठ, एक हजार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही वाहू शकता. हे तुळशीचं पान वाहताना तुम्हाला भगवान महादेवाच्या पिंडीवर तुळशीचं पान वाहताना तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचायचे किंवा विष्णूंची नावे घ्यायची. आता हे विष्णू सहस्त्रनाम वाचताना तुम्हाला आता हे तुळशीचं पान असं हातात घ्यायचंय आणि मग हे पिंडीवर वाहताना ओम विष्णवे नमः, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः अशी तुम्हाला एकशे आठ नावं, अकरा, एकवीस, एक हजार तुम्हाला जेवढा वेळा करायचं तुम्ही तेवढा वेळा. आता तुमच्याकडे एकच पान आहे पण तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचायचंय, मग तुम्ही हे एक पान वाहताना पण ते पिंडीला लावायचं, ओम केशवाय नमः परत आपल्याकडे घ्यायचं, ओम माधवाय नमः परत पिंडीला लावायचं, ओम गोविंदाय नमः असं तुम्हाला करायचंय. त्यामुळे अकराच पाहिजे, एकवीस पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडे एक पान असेल तरी पण तुम्ही विष्णू सहस्त्रनाम वाचून हे पान तुम्ही पिंडीला पिंडीवर वाहू शकता. विष्णू सहस्त्रनाम वाचता येत नसेल काही अडचणींमुळं किंवा तुम्हाला विष्णूंची एकशे आठ नावं म्हणता येत नसतील तर तुम्ही अशा वेळेस ती गुगलवर पी डी एफ पण आहे किंवा मग तुम्ही युट्यूबवर पण लावू शकता. फक्त मग तुम्ही ते लक्ष देऊन करा, नाहीतर मग युट्यूबवर लावले इकडं चाललंय असं करू नका, लक्ष देऊन करा. नाहीच काही जमलं ना तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा देखील तुम्ही जप करू शकता. भगवान शंकरांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला आता भगवान विष्णूंची पूजा करायची. आता भगवान विष्णूंचा फोटो असला तर ठीक आहे, फोटो किंवा मूर्ती असेल तरी चालेल, नाहीतर मग बाळकृष्ण तर प्रत्येक घरात असतोच, तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्तीची सुद्धा पूजा करू शकता. किंवा भगवान विष्णूंची नाहीये, भगवान बाळकृष्णांची नाहीये, मग अशा वेळेस तुमच्याकडे भगवान राम किंवा मग तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असला तरी चालतो, तुम्ही त्यांची पण पूजा करू शकता. आता त्यांची पूजा करताना पण तुम्हाला अशी सेम करायची आहे. फोटो असेल तर तुम्ही जागच्या जागी तिथे स्वच्छ पुसून वगैरे ठेवू शकता. मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करायचा, पाण्याने केला तरी चालतो, पंचामृताने केला तरीही चालतो. पंचामृताने करताना आधी सांगितलं तसं पाणी, पंचामृत पाणी असं अभिषेक करून परत ती मूर्ती छान स्वच्छ कापडाने पुसायची आणि मग ती जागेवर सेपरेट पाटावर मांडली असेल तर पाटावर ठेवायची. मग तिला छान फुलं वगैरे व्हायची, धूप दीपाने ओवाळायचं आणि मग जसं की आपण महादेवाला तुळस वाहिली तसं भगवान विष्णूंना तुम्हाला बेलपत्र व्हायचंय. आता बेलपत्र वाहताना पण तुम्ही अकरा, एकवीस, एकशे आठ, एक हजार एक तुम्हाला जेवढे व्हायचे ना तेवढे वाहू शकता किंवा एक बेलपत्र जरी वाहिलं तरीही तुम्हाला ते चालतं. आता वाहताना तुम्हाला भगवान विष्णूंना बेलपत्र वाहताना तुम्हाला शिवनामावली ही म्हणायची आहे. शिवनामावली प्रत्येक बेलपत्र वाहताना तुम्हाला शिवनाम घ्यायचे. जसं की आता माझ्याकडे बेलपत्र नाहीये पण मी हे तुळशीचं पान बेलपत्र समजून तुम्हाला दाखवते की ओम शंभवे नमः, ओम शिवाय नमः, ओम रुद्राय नमः असं तुम्हाला एकशे आठ, एक हजार एक तुम्हाला जेवढा वेळा व्हायचंय तुम्ही तेवढा वेळा भगवान विष्णूंना वाहू शकता. आता तुम्हाला समजा एक हजार एक वेळा तुम्हाला शिवनाम घ्यायचंय पण तुमच्याकडे एकच बेलपत्र आहे, तसं मी मागाशी सांगितलं होतं तसं तुम्ही करू शकता. हे मूर्तीला असं मूर्तीला किंवा फोटोला बेलपत्र वाहताना म्हणायचं ओम शिवाय नमः, परत आपल्याकडे घ्यायचं, परत ओम शंभवे नमः, परत आपल्याकडे घ्यायचं, असं तुम्ही एकशे आठ वेळा म्हणून मग शेवटचं बेलपत्र तुम्ही भगवान विष्णूंच्या किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर वाहू शकता. आता तुम्हाला जर हे काहीच जमलं नाही ना, समजा शिवनामावली वगैरे तुम्हाला काहीच जमलं नाही एकशे आठ नावे, तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय जरी म्हणलं ना एकशे आठ एक हजार एक वेळा तरीही चालेल.
तुळस बेलपत्र तोडताना पूजा जरी रात्री बारा वाजता करायची तरी पण तुम्ही ते संध्याकाळ आधीच तोडा, सकाळी किंवा दुपारी तोडू शकता, पण रात्री तोडू नका. त्यानंतर तुम्हाला शिवनामावली किंवा विष्णू सहस्त्रनाम येत नसेल, वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावू शकता किंवा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्हाला गुगलवर पी डी एफ मिळेल. फक्त काय होतं ना, आपण यूट्यूबवर लाव लावलं ना तर आपलं लक्ष जरासं विचलित होतं, पण त्यामुळे तुम्ही ते लक्ष देऊन त्या गोष्टी करा. तर अशी ही वैकुंठ चतुर्दशीची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. वर्षातनं एकदाच हा योग येतो की या योग या दिवशी आपण भगवान विष्णूंना बेलपत्र वाहतो आणि भगवान महादेवांना आपण तुळस वाहतो. त्यामुळे ही पूजा तुम्ही नक्की केली पाहिजे. आता रात्री बारा वाजताच करायची, ती अकरा वाजता दहा वाजता करायची नाहीये, रात्री बारा वाजताच करायची. त्यामुळे वर्षातनं एकदा जागायला मला वाटत नाही की काही हरकत असेल. वर्षातनं एकदा ही पूजा करायची, त्यामुळे तुम्ही ही पूजा नक्की करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. तर आजच्या पुरतं एवढंच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. गणगण गणात बोते.